सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला संपूर्ण महाराष्ट्रात अडीच ते तीन हजार शोच्या माध्यमातून रिलीज होत आहे. आपण मनोज जरांगे पाटलांचं यश पाहिलेलं आहे आता अलीकडे, तर त्यांचा संघर्ष जो आहे तो भरपूर लोकांना माहीत नाही. पण त्यांचा संघर्ष खूप जुना आहे आणि त्यांना कुठलंही पाठबळ नसताना, आर्थिक नाही, राजकीय नाही किंवा कोणतंही पाठबळ नसताना त्यांनी त्यांचा संघर्ष चालू ठेवला आणि त्या संघर्षाच्या जोरावरती ते आज संपूर्ण भारतभर पोहोचलेले आहेत. त्यांचा संघर्ष खूप किचकट आहे, खूप भयंकर आहे. तर तो संघर्ष पाहिल्यानंतर प्रत्येकालाही काही ना काही करण्याची जिद्द निर्माण होईल आपापल्या क्षेत्रामध्ये, ते क्षेत्र कोणतंही असू द्या. कारण सगळ्या गोष्टी सुखसुविधा असतील तरच आपण ते यश मिळू शकतो असं काही नसतं. त्यासाठी आपलं ध्येय निश्चित असणं गरजेचं आहे, जिद्द गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्या चित्रपटातून आम्ही ह्या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि याचं चित्रीकरण जे आहे संपूर्ण आंतरवली सराटी आणि आजूबाजूचा जो परिसर आहे याच्यातले सगळे रिअल लोकेशन आम्ही वापरलेले आहेत. याच्यात एकही लोकेशन असं काल्पनिक किंवा असं सेट तयार केलेलं नाही की जसं की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण स्थळ असेल किंवा मनोज जरांगे पाटलांचं स्वतःचं राहायचं घर असेल, ते आम्ही तेच घर दाखवले. आणि बरेचसे त्यांच्याजवळचे जे काही सहकारी आहेत ते बी आम्ही ओरिजिनल दाखवले. जसं की सुभाष केरुळकर असतील, असे बरेचसे आहेत की ते आम्ही ओरिजिनल सगळं वापरलेले आहेत. या चित्रपटामध्ये चार गाणी आहेत, चार संगीतकार आहेत. तीन संगीतकारांनी चार गाणी केले आहेत. एक संगीतकार बॅकग्राऊंड म्युझिकसाठी आहे, विजय गावंडे एक आहेत, चिनार महेशनी दोन गाणी केलेली आहेत, रोहित नागडेंचे गाणं आहे आणि आवी आवी लोहार यांचं बॅकग्राऊंड म्युझिक आहे. त्याच्यात गायकही चार आहेत. अजय गोगावले यांनी गाणं गायलेलं आहे. ते गाणं आता ट्रेंडिंगमध्ये भारतात जेवढ्याही भाषा आहेत त्या भाषेत भारतात दोन नंबरला गाणं चालतंय ते अजय गोगावले यांनी गाणं गायलेलं उधळीन जीव. दुसरं एक गाणं आहे दिव्य कुमार यांनी गायलं आहे. एक गाणं आदर्श शिंदे यांनी गायलेलं आणि एक अं, सोनाली हावळे म्हणून त्यांनी गाणं गायलेलं आहे. तर हा चित्रपट सव्वीस एप्रिलला खूप मोठ्या प्रमाणावर रिलीज होत आहे. जसं मनोज जरांगे पाटलांना मीडियाच्या बांधवांनी खूप सहकार्य केलं, तसंच त्यांच्या ह्या चित्रपटालाही तुमच्याकडून सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो.